खायावेसे तो बडबडिया व्याघ्र ससे मासे रावणा तुझे झाले तैसे सीता विलासे सनिपातो.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्ध साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेल्या माझ्या राम भगिनी आणि रामबंधू यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनाशी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळा आर्चितशे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकावाल की. कथा बघा, गोड आहे कथा. या ठिकाणी असताना लंकेचा राजा रावण, त्याचा बंधू साधुरत्न बिभीषण लंकेच्या राजा रावणाला सदुपदेश करतो. सदुपदेश हं? उपदेश करताना सांगितलं, बाबा हे असं केलंस ती बरं नाही, काय कर, जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्याची पत्नी तू परत देऊन दे, कारण हे जे केलास तू हा विचार केलास, व्याभिचार केलास. अशा प्रकारे असताना साधुरत्न बिभीषण लंकेच्या राजा रावणाबरोबर संभाषण करतो. महाराज बोला.
रावणा सीता सनिपात
हो
प्रधान गर्वे मनोमत विचार विवेक सीतार्थ गुण येते मानावे हो.
साधुरत्न बिभीषण सांगतो, दादा, त्याचा मोठा भाऊ होता ना, दादा, कारण तुला मी सांगतो म्हणले, तुला सनिताप झाला, सनिपात झालाय कशाचा? अरे जगत चालक जगत जननी सद्बुद्धी साई सीतादेवी, अरे सगळ्या जगाची माय रे, आणि त्या माईचा तुला सन्निपात झाला, तुझ्या मनामध्ये वाईट वासना कुबुद्धी निर्माण झाली आणि त्या सीतामाईचा अपहरण करून तू या ठिकाणी घेऊन आलास, हे बरं नाही रे दादा. अशा प्रकारे असताना साधू रत्न बिभीषण लंकेच्या राजा रावणाला बोलतो. महाराज बोला.
कपट काम काम शक्ती पारदार धर्म वरती रावणा तुझे परण प्राप्ती जसैने संपत्ती सुपुत्र.
बघा माऊलीच्या भाषेमध्ये सुंदर होईल. का गळास्थन आजेचे तैसे जी आले देखे तयाचे, तया अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना अधर्म केला रे तो, धर्म नाही आणि ती तुझी अधर्म केल्यामुळं हे असं करणं बरं नाही. अशा प्रकारे असताना तो साधुरत्न बिभीषण आणि लंकेच्या राजा रावणाला बोलतो. महाराज बोला.
करिता दुर्गा विलास वाचन शुभ निकुंभ मानले सैन
ओय.
चंडमुंड रक्त बीज जाण घेतला प्राण जगदंबे हो.
हे कारण आठवण करून दिली त्याला. अरे शुंभ आणि निशुंभ नावाचे मोठे मोहान दैत्य होते, हं? आणि ते दोघ जण असताना भाऊ भाऊ होते, पण त्यांनी स्त्रीची अभिलाषा केली, हं? आणि अभिलाषा केल्यामुळं काय अभिलाषा केली इथं सविस्तर सांगायला आता वेळ नाही, कारण थोडक्यात सांगायचं, जेवणाची वेळ झाली. माझ्या बहिणी म्हणत्याला भुका लागल्यात, आता सकाळपासून उपाशी आलेले आहेत आठ वाजल्यापासून, हं? त्याच्यामुळं त्या ठिकाणी शुंभ आणि निशुंभ दोघाचं आपसामध्ये भांडण केले, दोघं बी मेले महाराज. तशा प्रकारची आहे रावणा तुझी अवस्था होईल बाबा. अशा प्रकारे असताना साधुरत्न बिभीषण आणि त्या ठिकाणी संभाषण करतो महाराज. बोला
तैसी श्रीरामाची सीता सती अभिनिशिता लंकापती व्यर्थ मरची मरणव्रती सुपत्र संपती ससैन्य.
पती ते साधुरत्न बिभीषणानं सांगितलंय दादा, कारण मोठा भाऊ होता, म्हणले तुझी संतती संपत्ती सुपुत्र सगळा नायनाट होऊन जाईल, तू मरणार आहेस, कारण तू अधोगतीला जाणार आहेस, हं? अशा प्रकारे असताना तुला आणि सुख समाधान लाभणार नाही.
वाचक
अशा प्रकारे असताना तो आणि साधुरत्न बिभीषण लंकेच्या राजा रावणा बरोबर आणि त्या ठिकाणी संभाषण करतो.
पांडुरंग महाराज तांबरे कोटी.